जय महाराष्ट्र. माझ्या महाराष्ट्राच्या प्रेमामुळे आणि दादांच्या नावामुळे आज एवढा मोठा मला पुरस्कार भेटला. मला लय बरं वाटलं ना, अभिमान वाटला.
शाहीर दादा कोंडके स्मृती पुरस्कार 2025 हा सूरज चव्हाणला मिळालेला आहे, म्हणून एकच आनंद मोठ्या प्रमाणात व्यक्त केला जातोय. जर आपण पाहिलं तर दादा कोंडके यांच्या नावानं पुरस्कार मिळणं ही काही साधी सोपी लहान गोष्ट नाही, ही खूप मोठी गोष्ट आहे. कारण की दादा कोंडके यांनी मराठी चित्रपटसृष्टीला 9 गोल्डन आणि 6 सिल्वर जुबली चित्रपट दिलेले आहेत आणि दादा कोंडके यांचे चित्रपट आजही अजरामर आहेत आणि ते चित्रपट प्रेक्षकांना खळखळून हसवण्याचं काम करतात. जेव्हा सूरज चव्हाण हा बिग बॉसच्या घरामध्ये होता तेव्हा त्या ठिकाणी अनिल थत्ते आले होते, तेव्हा त्यांनी सूरजला सांगितलं होतं की आम्हाला पुढचा दादा कोंडके हा सूरज चव्हाण याच्यामध्ये दिसतोय आणि सूरज त्याच पद्धतीनं प्रेक्षकांना खळखळून हसवण्याचं काम करतोय. आता ज्या पद्धतीनं सर्वसाधारण घरातलं गरीब कुटुंबातलं एक पोरग मोठ्या पडद्यावर आलेला आहे, हिरो झालेला आहे आणि झापूक झुपूक या चित्रपटामध्ये सूरज चव्हाणनं मुख्य भूमिका साकारली आहे, त्यामुळं सूरज चव्हाणचं कौतुक मोठ्या प्रमाणात होतंय. आता ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणनं पहिले बिग बॉसची ट्रॉफी जिंकली, त्यानंतर त्याला चित्रपट मिळाला आणि आता त्याला दादा कोंडके यांच्या नावानं पुरस्कार देखील मिळालेला आहे. त्यामुळं सूरज चव्हाणचं कौतुक अनेक जण करत आहेत, पण मात्र टीका करणारे सूरज चव्हाणला आजही नावं ठेवतात. सूरज चव्हाणमध्ये हिरो असण्यासारखं काय आहे, तो नेमकं असं काय काम करतो, लोकांना तो का आवडतो, असे अनेक टीका सूरज चव्हाणवर काही जण करतायत. पण मात्र टीका करणारे हे कमी आहेत, पण मात्र सूरज चव्हाणला पाठिंबा देणारे, समर्थन करणारे हे मोठ्या प्रमाणात आहेत. म्हणूनच त्याने बिग बॉसची ट्रॉफी जिंकलेली होती आणि आता त्याला दादा कोंडके यांच्या नावानं पुरस्कार देखील मिळालेला आहे आणि ही एक सूरज चव्हाणसाठी मोठी गोष्ट आहे. त्यामुळं सूरज चव्हाणचं कौतुक आपणही करायला पाहिजे असं आपलं एकंदरीत वाटतं. आता ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणची वाटचाल ही चित्रपट सृष्टीकडे चालू आहे आणि त्याला एक एक पुरस्कार मिळत आहेत, नक्कीच सूरज चव्हाण हा सुद्धा एक मोठा स्टार होईल आणि तो देखील मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध होईल, लोकांना सुद्धा खळखळून हसवण्याचं काम करेल असं सुद्धा अनेकांनी सांगितले.
आता ज्या पद्धतीनं सूरज चव्हाणला त्याच्या मेहनतीच्या जीवावर, कष्टाच्या जीवावर इथपर्यंत पुरस्कार मिळाला आहे, त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.